थोडाफार एक घेतला, काही विषय प्रलंबित आहे, ते सोडवण्याच्या दृष्टीनं काय करणं गरजेचं आहे त्याबद्दल चर्चा झाली. त्याचबरोबर तीस तारखेला आता आपण विकिरीची ठेवलेली, त्या ह्याच्यामध्ये नवीन काही गोष्टी करण्याचं आमचं आज थोडी चर्चा आली. एकोणतीसला परत आम्ही बसू, कारण मी एको एकोणतीसला येणार आहे. आणि जेवढं काही आपल्याला म्हणजे काय म्हणायचं इनोव्हेटिव्ह ज्याला आपण म्हणू ते काही करता येईल हा प्रयत्न आमचा आहे. शेतीच्या बाबतीमध्ये असू दे, त्याचबरोबर शहराच्या दृष्टीनं असू दे, आता आपल्या इथे एवढे ऐतिहासिक गोष्टी आहेत, आपलं गंजगोलाई आहे, त्याचं एक म्हणजे काय म्हणायचं रिडेव्हलपमेंट नाही म्हणणार मी, पण त्याचं थोडं रेनोव्हेशन, तिथलं सौंदर्य किंवा ते जे काय आर्किटेक्चर आहे ते थोडं कसंही करता येईल, हे असे काही विषय आहेत. त्याचबरोबर काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे पण विषय आहेत जे अनेक आता एन एच आयच्या दोन रस्त्यांबद्दलची चर्चा झाली, जे आपल्या लातूरच्या दृष्टीनं होणं गरजेचं आहे, कारण ते कनेक्टिव्हिटीला महत्वाचे आहेत. एकतर आपला मला वाटतं पान पानगाव हा आणि आपला जो बार्शी टेंभुर्णी जातो तो, कारण तो कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीनं फार महत्वाचा आहे. त्याच्याबद्दल चर्चा, त्यात काही एन एच आयचे थोडं हे आहे, तर त्याचं पण आम्ही करून लवकर ही कामं मार्गी कशी लावतील हा प्रयत्न नक्की राहील माझा.
मागे गडकरी साहेब लातूरला आल्यावर त्यांनी लातूर टेंभुर्णी मार्ग होईल अशी घोषणा करून टाकली, चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर ते प्रोसेसमध्ये आहे का?
नाही, शंभर. आता गडकरी साहेबांनी साहेब आपल्याला माहिती आहे की गडकरी साहेब हे रोड म्हणजे देशामध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये जाळं निर्माण करण्यामध्ये त्यांचाच काय वाटा आहे, म्हणजे सिंहाचा वाटा म्हणणं पण चुकीचं होईल. जे काही आज जाळं आपण एवढं मोठं देशात बघतोय ते गडकरी साहेबांच्या प्लॅनिंगमुळे झालं ही वस्तुस्थिती आहे. आणि आज त्यांनी जाहीर केलंय म्हणल्यावर शंभर टक्के हा रस्ता होणार, आम्ही त्याचा पाठपुरावा करू. गरज पडली तर गडकरी साहेबांपर्यंत जायला लागलं, समजा काही इकडं तिकडं काही गोष्टी राहिल्या असतील, काही लॅक्युनाज राहिल्या असतील असं म्हणू आपण, तर त्या सोडवण्यासाठी पण गडकरी साहेबांपर्यंत हे म्हणजे हा विषय नेऊ. कारण मला वाटतंय कनेक्टिव्हिटीसाठी हा रस्ता आपल्याला सगळ्यात जास्त गरजे आहे. मला काल जी थोडी माहिती मिळाली, एका दिवस चुकीची पण नाही, साठ किलोमीटर आता आपल्याला फिरून जायला लागतं असे हे हा रस्ता नीट नसल्यामुळं. आज जे आपल्याला तुळजापूर सोलापूर असं जायला लागतं ते साधारण अंतर मला काल एक चांगले जबाबदार व्यक्ती आहेत त्यांनी सांगितलं सर साठ किलोमीटरचा हा असा हे पडतो, वळसा घालून जायला लागतं. पण हा रोड झाला तर पुण्याची कनेक्टिव्हिटी आपली जी आहे तर ती बऱ्यापैकी चांगली होईल आणि सोपी होईल. त्यामुळं
लातूरच्या जिव्हाळ्याचा प्रश्न हा पाण्याचा आहे. आता सध्या पाऊस व्यवस्थित झाल्यामुळे आता पाण्याची अडचण नाही, पण दर तीन वर्षाला इथं आवर्षण होतं, दुष्काळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते.
हम्म दुष्काळाची
मांजरा धरणातलं पाणी येतं, पण इथं नवीन पालकमंत्री आले, नवीन मंत्री आले की उजनी धरणाच्या पाण्याचं कायम आम्हाला आश्वासन दिलं जातं. कायमस्वरूपी लातूरला पाणी पुरवठा व्हावा, उजनीचं पाणी लातूरला येऊ शकतं का, किंवा त्यासाठी तुम्ही आता पालकत्व जिल्ह्यात स्वीकारलं त्याच्यासाठी विशेष काही प्रयत्न करणार आहात?
आता आता आज मला आज या विषयाची मी माझ्याकडे माहिती नाही आहे, कारण उजनीचं म्हणजे नेमका प्रकल्प पाणी आणण्याचा काय योजना होती किंवा काय हे होतं त्याचं आज काही माझ्यापर्यंत हे नाही. पण मी थोडं त्याच्यावर माहिती घेऊन आणि हे जी काही योजना यापूर्वी झाली असेल किंवा जे काही प्लॅनिंगमध्ये असेल त्याची मी थोडी माहिती घेऊन आपल्याला याच्याबद्दल नक्की हे करीन. आणि जर ते हे होण्यासारखं असेल आणि त्याला जे काही निधी वगैरे जे काही मंजुऱ्या लागतील, एकदा थोडं मला कळालं की बा ही काय योजना होती तर नक्की मी, पण आज आता ह्याच्याबद्दल एकदम बोलणं थोडं म्हणजे ह्याचं होईल असं मला वाटतं, कारण हा शेवटी पाण्याचा विषय आहे आणि पाणी म्हटलं की प्रत्येक जिल्हा त्या पाण्याच्या ह्याच्यावर हे असतं की बा आमचं पाणी आहे, बाहेर न्यायचं नाही, आमच्या हक्काचं पाणी आहे.
पश्चिम महाराष्ट्रातूनच विरोध आम्हाला
हा ते थोडं आहे. नाही, पश्चिम महाराष्ट्र आम्ही देण्याचंच काम केलंय, तसं काही नाही. आणि शेवटी पाणी
रक्ताचे पाठ भाऊ असे स्टेटमेंट आले उजनीच्या बाबतीत.
नाही तसं, पण माहिती थोडे घेऊ आपण किंवा ह्याच्याबद्दल काय हे होतंय आणि मी नंतर मग थोडं याच्यावर आपल्याला परत डिटेल देईन.
लातूरला पालकमंत्री म्हणून नेहमीच अनेक वेळेस योग्य न्याय मिळाला नाही, परंतु आपल्या काळात योग्य न्याय मिळाला असं आश्वासन देतात.
नाही, मी प्रामाणिकपणे जेवढं या जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करता येईल तेवढा माझ्या सरकारच्या वतीनं आणि माझ्या palakmantri पदाच्या माध्यमातून करीन. महत्वाचं म्हणजे बैठका घेण्यासाठी आणि कार्यक्रम पण असू देत काही, किंवा अगदी धरून झाला काही कधी कधी जरा काही कटुप्रसंग पण निर्माण होतात, म्हणजे त्या सगळ्याला हे देण्यासाठी, तोंड देण्यासाठी इथं आपल्याबरोबर पालकमंत्री म्हणून मी नक्की असेन, फिजिकली असेन, हे पण आपण लक्षात ठेवा. त्यामुळं नक्कीच इथं येऊन काम करणं, कारण शेवटी आमच्यावर जबाबदारी देवेंद्रजींनी आम्ही त्या त्या विभागात जाऊन काम केलं पाहिजे अशाने आम्हाला जबाबदाऱ्या आणि सूचना त्यांनी दिल्यात. त्यामुळे नक्कीच इथं येऊन जिल्हा प्रशासनाबरोबर राहून आणि जिल्ह्यातील जे काही नागरिक आहेत त्यांना विश्वासात घेऊन आम्ही काम करू.
सर, लातूरच्या जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे.
नाही त्याचं पण नाही त्याचं पण हे आहे. आता एक चांगलं झालंय सर की त्यात आता विभाग पण माझ्याकडेच आहे सार्वजनिक बांधकाम, आणि लागणारे जे काही काय म्हणायचं फंड जे आहेत ते पण सार्वजनिक बांधकाम विभागाकडनंच येणं अपेक्षित आहे. म्हणजे ते जागा हँडओव्हर वगैरे जे काही झाले त्याचं, त्यामुळे लवकर त्याचा आम्ही निर्णय करू. आणि माझ्या माहितीनं ते आता बऱ्यापैकी अंतिम टप्प्यात आले, तर ते म्हणजे हाती गेला शेपूट राहिलं जे आपण म्हणतो तसं झाले.
निधी अभावी हस्तांतरणच रखडलेलं आहे.
हा, तर ते आम्ही करू. आणि निधी पण मला कलेक्टर मॅडमनी थोडं ब्रीफ केलं, फार काही अमाऊंट नाही आहे खरं म्हणजे ती काय, पण त्याचे पण तरतूद करून लवकरच ते आपण हे करू. आता एखाद्या मंगळवारी आमची कॅबिनेट होईलच, तर त्या कॅबिनेटमध्ये पण मी सी एम साहेबांच्या पण ह्या गोष्टी कानावर नक्की घालीन किंवा ह्याला लागणार निधी लवकर उपलब्ध व्हावा.
तुम्ही हॅपी आहात लातूरचं पालकमंत्री, कारण तुमचे मंत्रिमंडळ सह- सहकारी जनरल साहेब मग ते गरीब जिल्ह्याचा पालकमंत्री केला हिंगोली केला.
शंभर टक्के. असं काय नाही बघा, शेवटी maharashtra समृद्ध आहे. गरीब जिल्हा श्रीमंत जिल्हा असं काय नसतं. प्रत्येक जिल्ह्याची एक वेगळी खासियत आहे, एक वेगळी ओळख आहे. आणि maharashtra हा सगळे हे जिल्हे एकत्र आले म्हणून maharashtra झाला. आणि शेवटी कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांना अख्खं राज्य पावन झालेलं आहे. त्यामुळे हिंगोली असू दे, लातूर असू दे किंवा पश्चिम maharashtra असू दे किंवा काय म्हणायचं आपलं उत्तर maharashtra असू दे, शेवटी सगळीकडेच छत्रपतींचा वावर होता. त्यामुळे सगळा सगळं आपलं जे आहे हे आपण समजलं पाहिजे. त्यामुळं आणि शेवटी आपल्याला पण माहिती आहे की भाजपमध्ये असं काय मागून की मला हे खातं द्या, मला ह्याच जिल्ह्याचा palakmantri द्या, अशी पद्धत प्रथा भाजपमध्ये नाही. देवेंद्रजी फडणवीसांनी जो निर्णय घेतला खात्यांच्या बाबतीत, मंत्रिपदांच्या बाबतीत, तुमच्या पालकमंत्र्यांच्या बाबतीत, तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. त्यात काय आम्ही त्याच्या पुढे कुणीच प्रश्नचिन्ह उभा केलं नाही किंवा विचारायचं काय नाही, कारण ही प्रथाच नाही भाजपमध्ये किंवा पद्धत नाही.
political विचारतो, बीडमधलं जे मसालखोरीचं प्रकरण असेल किंवा मग बीड जिल्ह्यात जे काही सध्या चालू आहे त्याच्यावर अं, जितेंद्र आव्हाडांचं स्टेटमेंट आले की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर त्या प्रकरणाबद्दल जो काही प्रेशर आहे, सरकारकडनं प्रेशर असल्याचा आरोप केला. कसं बघता तुम्ही या सगळ्या प्रकरणात?
आता आरोपींबद्दलची जी हे होती त्याच्यावर पोलीस यंत्रणेनं कार्यवाही केली आहे. शेवटी सी एम साहेबांनी दिलं होतं की बाबा कुणालाही आम्ही सोडणार नाही. माझ्या माहितीनं आपल्याला माहीत आता मोका सगळ्यांना त्याच्यामध्ये मोकाखाली गुन्हे दाखल झाले, त्यामुळं ती पण मागणी पूर्ण झाली आहे. आता दुसरा विषय जो आहे, राजीनाम्याची जी मागणी होती आहे, शेवटी कसं आहे, परवा दिवशी जे वळसे पाटील साहेबांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे किंवा आरोप कुठेतरी हे होऊ देत, मग अजितदादा त्याच्यावर योग्य निर्णय घेतील.
राजीनामाची मागणी.
कारण शेवटी ते राष्ट्रवादी काँग्रेसमधला दादांच्या ह्याच्या खालचा तो आहे, त्यामुळे दादा योग्य निर्णय त्याच्यावर घेतील. पण सीएम साहेबांनी जे जाहीर केले किंवा सगळे दोन्ही डीसीएमनी जे केले की या प्रकरणामध्ये कुणालाही आम्ही सोडणार नाही, ही भूमिका त्यांची स्पष्ट आहे तिघांची पण, त्याच्या त्या भूमिकेला कुठेही हे नाही. आणि शंभर टक्के असे प्रकार maharashtra त परत झाले नाही पाहिजेत, अशा पद्धतीनं आरोपींवर कार्यवाही होईल, शिक्षा सुद्धा होईल.
सर, लातूर जिल्ह्यातल्या बर्ड फ्लू आढळलेला आहे, त्याची आता काय स्थिती आहे आणि अहमदपूरमध्ये देखील ते पोल्ट्रीमध्ये अज्ञात कारणांनी?
हे सध्या सर आज आम्हाला जे आता सी ओ साहेब इथं आहेत, तर आज आपल्या जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये बर्ड फ्लूचे तसे केसेस नाही आहेत. जे आपण म्हणजे ज्या ठिकाणी पक्षी काही मृत्यू पावले होते त्यांचे जे काही सॅम्पल्स पाठवले ते लातूर जिल्ह्याचे जे आहेत ते निगेटिव्ह आलेत. थोडंफार शेजारच्या जिल्ह्यांमध्ये काही पॉझिटिव्ह आलेत असं आहे. आज पण आमची त्याच्यावर चर्चा झाली. तर सतर्क राहण्याचं आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जी काही घेणं गरजेचं आहे ती घेण्याची सूचना दिलेल्या आहेत. तेव्हा आज तरी असं काही कोणी घाबरून जाण्याचं जिल्ह्यामध्ये हे नाही. आणि आपल्याला आमची सगळ्यांचीच विनंती आहे प्रशासन म्हणून, palakmantri म्हणून, की आपण सुद्धा थोडं हे हे करावं की बर्ड फ्लूचं असं काही लातूर जिल्ह्यामध्ये नाही, थोडंफार ॲडजस्टमेंट एखाद्या म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या बाहेरच्या एखाद्या, पण आपण जी काही कार्यवाही, जी काही टीम्स ठेवल्या पाहिजे, प्रिव्हेंटिव्ह जे काही पाहिजे ते आपण तयारी ठेवली आहे आणि त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहे. पण आपल्या जिल्ह्यात आज तरी बर्ड फ्लूच्या घटना किंवा हे काय म्हणायचं केसेस नाही आहेत.
सर, पीक विम्यासंदर्भात हे परळीच्या काही शेतकऱ्यांनी रेणापूर या भागातल्या काही शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवरती बोगस पीक विमा काढल्याचा.
हा, त्याचा आता आपण चौकशी वगैरे हे सगळं केलंय. मला वाटतं साधारण दोनशेच्या आसपास आपण काही रेणापूर जो तालुका आहे त्या ठिकाणी घटना घडली आहे आणि त्यांच्यावर जी काय ॲक्शन घेणं गरजेचं आहे.
दोनशे सत्तेचाळीस रेणापूर आणि.
म्हणजे तुमचं इन्शुरन्स वाल्यांना पण आम्ही आणि आमच्याकडनं पण हे प्रशासन म्हणून किंवा महसूल विभाग म्हणून जे काही कागदपत्र खाडाखोड वगैरे असं काही चुकीचं दिलं असेल तर आम्ही त्याच्यावर आमचे ॲक्शन आमच्या लेवलला पण चालू आहे.
सर, शक्तीपीठ महामार्गाला सुद्धा शेतकऱ्यांनी विरोध केला. लातूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जातो, तुमची काय भूमिका आहे?
जर माझं म्हणणं आहे की आता तर ह्या शक्तीपीठ महामार्गाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे, त्याचा अजून पुढची प्रक्रिया काहीच नाही आहे. आणि शेवटी या महामार्गामुळं आता सध्या आपण म्हणतो काय म्हणायचं आता रिलिजियस टुरिझम, म्हणजे आता म्हणजे टुरिस्ट पण येतात पण ते धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी, दर्शनासाठी येतात, तर ह्याचा आपल्याला खऱ्या अर्थानं फायदा होणार आहे. आता घोषणा केल्या केल्याच विरोध लगेच करायचा, माझं म्हणणं आहे थोडं ते शक्तिपीठाची मुख्यमंत्र्यांची जी संकल्पना आहे ती आधी जरा समजून तरी सगळ्यांनी घ्यावी. आज समृद्धी झाला, आज समृद्धीचा फायदा सगळ्यांना झाला, जेवढी कनेक्टिव्हिटी झाली. आज आता आपल्याच विषय, आता आपणच आपला हायवेचा विषय बघतोय, काय हा बार्शीचा टेंभुर्णीचा, आज एक हायवे आपल्याला झालेला नाही तर आपल्यावर परिणाम किती झालाय लातूर जिल्ह्यावर हे तुम्हीच बघताय. लगेच नुसती घोषणा केली की विरोध करणं हे योग्य नाही. तुम्ही माहिती घ्या त्या ह्याचं काय काय नाही आणि मग काय असेल ते त्याच्यात काय चुकीचं होत असेल तर दाखवा तुम्ही, त्यात आम्ही दुरुस्ती करू.